भाजपचा स्थापना दिन आणि श्री रामनवमीचा पवित्र योग साधत भाजपचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्या पुढाकाराने राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे माजी नगरसेविका छायाताई राव, मधुर राव, सामाजिक कार्यकर्ते योगेश भंडारी, घोडबंदर भागातील लॉन्ड्री असोसिएशनचे अध्यक्ष विजय कनोजिया यांनी आपल्या अनेक कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपचे ठाणे विभागीय कार्यालयात आज सकाळी झालेल्या कार्यक्रमात भाजपचे आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे, जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी पक्षप्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांचंही स्वागत केलं. जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्या पुढाकारानं गेल्या काही दिवसांपासून सामाजिक कार्यकर्त्यांबरोबरच विविध पक्षातील कार्यकर्ते भाजपमध्ये प्रवेश करत आहेत. शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका रागिणी बैरीशेट्टी यांनीही प्रवेश केला होता. तर शिवसेनेच्या माजी नगरसेविका आणि आता राष्ट्रवादी शरद पवार गटातील छाया राव आणि मधुर राव यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. त्याचबरोबर उथळसर येथील सामाजिक कार्यकर्ते योगेश भंडारी यांनीही कार्यकर्त्यांसह भाजपचा झेंडा हाती घेतलाय. घोडबंदर रोड परिसरात लॉन्ड्री चालकांची संघटना उभारणाऱ्या विजय कनोजिया यांनी संघटनेचे पदाधिकारी आणि सदस्यांसह भाजपमध्ये प्रवेश केलाय. या पक्षप्रवेशामुळे पक्षाच्या संघटनात्मक ताकदीत वाढ होईल असा विश्वास भाजपचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी व्यक्त केलाय.
कार्यकर्त्यांचा प्रवेश झाला, काय सांगाल?
आज रामनवमी आणि भारतीय जनता पार्टीला 45 वर्ष झाली. आज स्थापना दिनाच्या दिवशी आज मोठ्या प्रमाणामध्ये पक्षप्रवेश झालेला आहे. जसं महाराष्ट्र आता थांबणार नाही, तसं भारतीय जनता पार्टी आता महाराष्ट्रात थांबणार नाही, ठाणे जिल्ह्यामध्ये थांबणार नाही, ठाणे शहरामध्ये थांबणार नाही. महाराष्ट्रामध्ये 1.5 कोटी आणि ठाण्यामध्ये 1.5 लाख अशी सदस्य नोंदणी या ठिकाणी झालेली आहे आणि शेवटी ही कार्यकर्त्याच्या ताकदीवर झालेली आहे. आज उतरसरमधले योगेश भंडारी, <clears throat> माजी नगरसेविका छाया ताई राव, वर्तकनगरला ज्या नगरसेविका होत्या, त्याच्यानंतर कनोजिया, पूर्ण लॉन्ड्री असोसिएशन जेवढी आहे ही सगळी टीम जी आहे ती भारतीय जनता पार्टीमध्ये खऱ्या अर्थाने शेकडो कार्यकर्त्यांना घेऊन भारतीय जनता पार्टीमध्ये आज स्थापन आलेली आहे. ठाण्यात ठाणं मजबूत होते, भाजप मजबूत होते आणि भारतीय जनता पार्टीच्या या संघटन पर्वामध्ये ही सगळी मंडळी भारतीय जनता पार्टीच्या विचाराला आकृष्ट होऊन या ठिकाणी सामील झाली.
चैत्र नवरात्र उत्सवाच्या 7व्या दिवशी किरण वेहले प्रस्तुत हिंदी गीतांचा कार्यक्रम कलर्स ऑफ बॉलिवूड या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात जुन्या हिंदी चित्रपटातील गाणी सादर करण्यात आली. नागरिकांनी या कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. देवीच्या दर्शनासाठी आमदार संजय पोतनीस, शिवसेना नेते आमदार अनिल परब, आमदार सुनील प्रभू, आमदार अजय चौधरी, NDTVचे ॲडवायझर जितेंद्र दीक्षित, शिवसेना आणि युवासेनेचे सचिव तसंच वांद्रे पूर्व विधानसभेचे आमदार वरुण सरदेसाई, शिवसेनेच्या उपनेत्या ज्योती ठाकरे, नवी मुंबई उपजिल्हाप्रमुख प्रकाश पाटील, अनिश गाढवे यांनी चैत्र नवरात्र उत्सवाला भेट देऊन देवीचं दर्शन घेतलं. तर काल रविवारी 6 एप्रिल रोजी सायंकाळी 7 वाजता किरण वेहले प्रस्तुत जल्लोष महाराष्ट्राचा या मराठमोळ्या गाण्याचा नृत्यमय नजराणा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला नागरिकांनीही उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. चैत्र नवरात्र उत्सवात राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल सपत्नीक नवकुंडात्मक सहस्रचंडी यागामध्ये सहभाग घेऊन राज्यातील जनतेला सुखी ठेवण्याची मागणी देवीकडे केली आहे. यावेळी श्री अंबेमातेचा जयघोष आणि महाआरती करून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पत्नी लता शिंदे यांनी हजारो भाविकांना महाप्रसादाचं वाटप केलं. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आदींसह अनेक मान्यवर नेतेही आवर्जून उपस्थित होते. दरम्यान रविवारी रामनवमी असल्यानं देवीच्या जागरणातही रामनामाचा जल्लोष सुरू होता. ठाणे पूर्व कोपरी येथील संत तुकाराम महाराज मैदानात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने दरवर्षी धर्मवीर श्री आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं श्री अंबेमा चैत्र नवरात्र उत्सव साजरा केला जातो. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तसंच 9 दिवस त्यांच्या कुटुंबियांनी श्रींची प्राणप्रतिष्ठापना, नवकुंडात्मक सहस्रचंडी याग आणि महाआरती करून नवमीच्या दिवशीही हजारो भक्तांना महाप्रसादाचं वाटप केलं. स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पत्नी लता शिंदे यांनी महाभंडाऱ्याच्या अलोट गर्दीत भाविकांना महाप्रसादाचं वाटप करून प्रतिवर्षीचा शिरस्ता पार पाडला. त्यानंतर उभयंतांनी 108 प्रदक्षिणा घालून श्री अंबेमातेची आराधना केली. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, उपमुख्यमंत्र्यांचे वडील संभाजी शिंदे, शिवसेनेचे सचिव संजय मोरे, जयप्रकाश कोटवानी आदींसह अनेक मान्यवरही उपस्थित होते.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
ठाण्याचे आमदार संजय केळकर हे दर सोमवारी आणि शुक्रवारी नागरिकांच्या समस्या निवारण करण्यासाठी भाजपच्या खोपट कार्यालयात उपस्थित असतात. सोबत कोकण पदवीधर मतदारसंघातील आमदार निरंजन डावखरेही उपस्थित असतात. आमदार केळकर यांनी आज खोपट येथील कार्यालयात नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या. यावेळी आमदार डावखरे, माजी नगरसेवक सुनील जोशी, परिवहन सदस्य विकास पाटील, भाजपचे सरचिटणीस सचिन पाटील, विलास साठे, दीपक जाधव, महेश कदम, राजेश गाडे आदीही उपस्थित होते. ठाणे महानगरपालिकेअंतर्गत अतिक्रमण, पाणी विषय, ST महामंडळ, पोलीस स्टेशन तक्रारी, फसवणूक, शैक्षणिक विषय, सफाई असे विविध विषयांवरील 50च्या वर निवेदनं यावेळी प्राप्त झाली. आमदार केळकर यांनी काही समस्यांचं अधिकाऱ्यांशी दूरध्वनीवर बोलून तिथेच निरसन करून दिलं. यावेळी आमदार केळकर यांनी बोलताना केवळ निवेदनं घेऊन न ठेवता त्याचा योग्य असा पाठपुरावा प्रशासनाकडे आपण करत असतो आणि नागरिकांना न्याय देण्याचा प्रयत्न करत असतो असं सांगितलं. आत्तापर्यंत 151 आमदार आपल्या भेटीला असे कार्यक्रम आपण ठाणे मतदारसंघातील विविध परिसरात घेतले असून 40,000च्या वर नागरिकांशी या निमित्तानं संवाद साधल्याचंही त्यांनी सांगितलं. लोकप्रतिनिधींनी पक्षाच्या जिल्हा कार्यालयात ठराविक वेळेला नागरिकांना भेटण्यासाठी बसणं आवश्यक आहे. नागरिकांशी संवाद साधला पाहिजे, आपल्या हक्काच्या माणसाशी बोलत आहोत अशी भावना त्यांच्यात निर्माण झाली पाहिजे असंही केळकर यांनी सांगितलं.
तुमचा प्रतिसाद आहे नागरिकांचा, ठाण्यातल्या समस्या तरी देखील काही सुटत नाही, काय सांगाल?
नाही, समस्या तर सुटतात, परंतु समस्यांना अंत नाही. परंतु मला आनंद आहे की लोक हक्काने, प्रेमाने, विश्वासाने या ठिकाणी येतात आणि कुठल्याही निरनिराळ्या, अगदी ST पासून ते शिक्षणापर्यंत आणि पाण्यापासून ते फसवणुकीपर्यंत, वैयक्तिक आणि सामूहिक असे निरनिराळे विषय लोक घेऊन येतात. त्याचा पाठपुरावा करणं हे आमचं काम आहे. नुसतं त्यांचं निवेदन घेऊन काही काम होणार नाही. ऑन the spot संबंधितांशी बोलणं, त्याचं एक टाइमटेबल बनवणं, त्याचा फॉलोअप ठेवणं, याच्यातूनच त्यांना रिझल्ट मिळू शकतो आणि ते काम देखील आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. मला आनंद आहे की लोक हक्काने येतात आणि आम्ही निश्चितपणे त्यांच्या समस्यांना सामोरे जाऊन त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत असतो.
जनता दरबार, जनसंवाद या.